पैठण तालुक्यातील आडगाव जावळे शिवारामध्ये बँक कर्मचाऱ्यांनी लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास उघडकीस आली असून जनार्दन इंद्रजित सानप असं आत्महत्या करणाऱ्या बँक कर्मचाऱ्याचं नाव आहे.
अंबड तालुक्यातील पानेगाव येथील जनार्दन इंद्रजित सानप छत्रपती संभाजीनगर येथील सिडको भागामध्ये कोटक बँकेमध्ये कर्मचारी म्हणून कामावर कार्यरत असल्याने ते आपल्या कुटुंबासह गेल्या काही वर्षापासून छत्रपती संभाजीनगरच्या रामनगर येथे राहत होते. आज बँकेला सुट्टी असल्याने सानप हे जामखेड शिवारात त्यांची शेती असल्याने फेरफटका मारायला आले असल्याचे नातेवाईकांनी सांगितले. मात्र दुपारी 12 वाजेच्या दरम्यान जनार्दन सानप यांनी आडगाव जावळे शिवारातील डोंगरानजीक लिंबाच्या झाडाला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. आडगाव जावळे येथील स्थानिक नागरिक जनावरे घेऊन डोंगरावरती चरण्यासाठी घेऊन गेले असता त्यांना एका लिंबाच्या झाडाला एका व्यक्तीने गळफास घेतल्याचे निदर्शनास आलं. यावेळी त्यांनी या घटनेची माहिती पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे, बीट जमादार रवींद्र आंबेकर, संतोष चव्हाण यांना दिली असता त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन गावकऱ्यांच्या मदतीने जनार्दन यांना फासावरून खाली घेऊन उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रकाश साबळे यांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. जनार्दन सानप यांनी आत्महत्या का केली हे अद्यापही समजू शकलं नाही. या घटनेची पाचोड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार रवींद्र आंबेकर करतायत. Siddharth Magar, MCN news, Pachod.